नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आपल्या सर्वांचे लाडके निंबाळकर सर यांच्या पत्नी अंकितताई यांचा वाढदिवस. अखंड महाराष्ट्रातील सर्जाप्रेमी निंबाळकर सर यांचे फॅन्स यांच्याकडून ताईंना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. मित्रांनो, असेच आपण कायम ताईंच्या पाठीशी उभे राहू. तर मित्रांनो, आपल्या सर्वांना आता एक प्रश्न पडला आहे की पंचम hindkesri sarja उद्याच्या खानापूर मैदानात येणार की नाही? तर मित्रांनो, चला आता आपण अपडेट बघूया. मित्रांनो, आज सकाळी सर्जाची तब्येत थोडी खराब होती, परंतु औषधं वगैरे आता आणली आहेत आणि संध्याकाळपर्यंत सर्जा पूर्ण बरा होईल. तर मित्रांनो, सर्जा बरा लवकर होईल आणि उद्या मैदानात येईल हीच आपण प्रार्थना करू. तर मित्रांनो, जर सर्जा आज बरा झाला तर मित्रांनो सर्जा उद्या 100% मैदानात येईल. पण मित्रांनो, सर्जाला जर बरं वाटलं नाही तर उद्याच्या मैदानात काही सांगू शकत नाही की सर्जा येईल की नाही. ती अपडेट मी तुम्हाला व्हिडिओमार्फत देईलच. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट आपल्या चॅनलवरती येत असतात. आणि उद्या सर्जाचा पायरा नक्की कोण आहे अपडेट आल्यावर ते सुद्धा सांगेल. तर चला, चॅनलला तोपर्यंत सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण पित्री लाईव्हवरती तुम्ही बघू शकता. धन्यवाद.